नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणपती विसर्जन का करावे, कसे करावे, शुभ मुहूर्त कोणता व त्यासाठी लागणारी पुजाविधी, साहित्य काय ते पाहू. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी आपण गणपतीचे पूजन केले. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण सर्वांनी वाजत गाजत आणले. आता दहा दिवस बाप्पाचे थाटात मानपान आपण करतो. अगदी लहानांपासून तर म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत सर्वांचाच आनंद या दिवसात ओसंडून वाहत असतो. मग वेळ येते ती बाप्पाला निरोप देण्याची. इच्छा नसतानाही आपल्याला बाप्पाचे विसर्जन करावे लागते. जेथे एखाद्या गोष्टीची सुरुवात होते तेथे शेवटही असतोच, हा नियमच आहे. मग हा शेवट हसत हसतच करूया. मग ज्याप्रमाणे आपण बाप्पाला वाजत गाजत घरी आणतो त्याचप्रमाणे आपण बाप्पाला हसत हसत निरोप द्यायला नको का? तर द्यायलाच हवा. तर तो कधी आणि कसा, कोणत्या शुभ मुहूर्तावर हे पाहू. अनंत चतुर्दशी तिथी, पूजा शुभ मुहूर्त. अनंत चतुर्दशीचा प्रारंभ सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी होईल, तर सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. गणपती विसर्जन शुभ मुहूर्त. सकाळचा मुहूर्त सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटे ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. दुपारचा मुहूर्त दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटे ते चार वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत. संध्याकाळचा मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटे ते रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत. रात्रीचा मुहूर्त रात्री दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते अठरा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत. अनंत चतुर्दशी महत्त्व. अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री गणेशाशिवाय विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या प्रसंगी लोक अनंत धागा किंवा रक्षासूत्र त्यांच्या उजव्या हाताला गाठी बांधतात. धार्मिक मान्यतेनुसार व्यक्ती अनंत धाग्याने सुरक्षित राहते, त्याला कशाचीही भीती नसते. श्रीहरींच्या कृपेने त्याला आयुष्याच्या शेवटी मोक्ष प्राप्त होतो, त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. अनंत चतुर्दशीला करा हे उपाय. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत आणि पूजा करण्याबरोबरच या दिवशी एक अवश्य उपाय करा. अनंत चतुर्दशी दिवशी हातात अनंत सूत्र बांधा. ते बांधल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. अनंत सूत्रामुळे प्रत्येक कामात यश प्राप्त होते.
संरक्षण अनंत काय आहे? अनंत चतुर्दशीला बांधला जाणारा धागा हा चौदा लोकांचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये भूर्लोक, भवर्लोक, स्वर्लोक. महर्लोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताळलोक यांचा समावेश असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत व उपासना केल्यास पुण्य प्राप्त होते. या धाग्याला बांधली जाणारी गाठ प्रत्येक जगाचे प्रतिनिधित्व करते. रेशीम धाग्याने बनवलेला हा धागा माणसाचे संरक्षक कवच असतो. तो बांधल्यानंतर भीतीपासून मुक्ती मिळते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. आता जाणून घेऊयात गणेश विसर्जनाचा विधी व लागणारे साहित्य. गणेश विसर्जनाच्या दिवशी बाप्पाची पूजा त्यांच्या आवडत्या वस्तूंनी केली जाते. दुर्वा, मोदक, लाडू, सिंदूर, कुंकुम, अक्षत. पान, सुपारी, लवंग, इलायची, हळद, नारळ, फूल, अत्तर, फळे अर्पण करावीत. पूजेचा विधी करताना ॐ श्री विघ्नराजाय नमः या मंत्राचा जप करावा. घर किंवा मंडळात जेथे गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे तेथे आरती आणि हवन करावे. आता एका पाटावर गंगाजल शिंपडावे. त्यावर स्वस्तिक चिन्ह तयार करून लाल कपडा अंथरावा. गणपती प्रतिमा आणि त्यांना अर्पित करण्याची सर्व सामग्री पाटावर ठेवावी. त्यानंतर ढोल, ताशा आणि वाजंत्री सोबत आपल्या लाडक्या बाप्पाची वाजत गाजत मिरवणूक काढावी. त्यानंतर समुद्र, नदी किंवा पालिकेच्या कृत्रिम तलावावर बाप्पाला आणावे. त्यानंतर विसर्जनापूर्वी पुन्हा गणपती बाप्पाची कापूर पेटवून त्याने पुन्हा एकदा आरती करावी. बाप्पाच्या पूजेत काही चूक वगैरे झाली असेल तर माफी मागावी. त्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षी बाप्पाला येण्याची विनंती करावी. ॐ गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर. यत्र ब्रह्मादयो देवा तत्र गच्छ हुताशन या मंत्राचा जप करीत बाप्पाच्या मूर्तीला हळूहळू पाण्यात सोडावे. जो व्यक्ती चौदा वर्षे सातत्याने सर्व नियम पाळून पूजा करतो आणि नंतर अनंत सूत्राला चौदा गाठी बांधून त्याला भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठीची प्राप्ती होते, असे मानले जाते. सध्या नागरिकांचा कल इको फ्रेंडली गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करण्याकडे वळत आहे. पर्यावरणाची सुरक्षा लक्षात घेता लोक शाडूच्या मातीने बनवलेली बाप्पाची मूर्ती खरेदी करत आहेत. त्यामुळे अनेकजण घरीच लाडक्या बाप्पाचे जल्लोषात विसर्जन करतात. अशावेळी घरी विसर्जन करण्याची योग्य पद्धत काहींना माहिती नसते. त्यामुळे घरी होणाऱ्या विसर्जनाची योग्य पद्धत नेमकी कशी आहे?
घरीच गणेश मूर्तीचे विसर्जन कसे करावे? जर तुम्ही घरातच विसर्जन करत असाल, घरीच एखाद्या मोठ्या टपात पाणी घ्या आणि त्यात हळूहळू मूर्ती बुडवा. निर्माल्य एकाच ठिकाणी गोळा करून योग्य ठिकाणी विसर्जित करावे किंवा निर्माल्यानंतर एखाद्या नदीत विसर्जन करावे. घरात विसर्जन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी घरातील कुंडीत किंवा बागेत विसर्जन केलेले पाणी आणि माती विसर्जित करावी. यासाठी करतात गणेश विसर्जन. पौराणिक कथेनुसार एकदा वेद व्यासजींना त्यांच्या बोलण्याच्या गतीनुसार जो महाभारत लिहू शकेल अशा व्यक्तीची आवश्यकता होती आणि त्यांना माहीत होते की हे काम फक्त श्री गणेशच करू शकतात. अशा स्थितीत त्यांनी श्री गणेशाचे आवाहन केले. गणेशजींनी त्यांचा प्रस्ताव मान्य केला. दहा दिवस महर्षी वेद व्यास न थांबता महाभारत सांगत राहिले आणि गणेशजी ते लिहित राहिले. दहा दिवसानंतर जेव्हा वेद व्यासजींनी पाहिले तेव्हा त्यांना आढळले की गणेशजींचे तापमान खूप वाढले आहे. अशा स्थितीत त्यांनी गणेशजींना तलावात अंघोळ घातली. तेव्हापासून गणपती विसर्जनाची प्रथा सुरू झाल्याचे मानले जाते. श्री गणेश विसर्जन मंत्र एक. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम्. इष्टकामसमृद्धयर्थं पुनरपि पुनरागमनाय च. श्री गणेश विसर्जन मंत्र दोन. गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर. मम पूजा गृहीत्वमेव पुनरागमनाय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.